विजापूर रोड परिसरातील गॅलेक्सी पनाशमध्ये दोन फ्लॅट आणि दुकानगाळा देतो म्हणून 1 कोटी 25 लाखांची फसवणूक केल्याबद्दल दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
याबाबत हकीकत अशी, अमित अशोक थेपडे आणि मोनाली अमित थेपडे, राहणार पुणे, हे गॅलोर डेव्हलपर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संचालक असून त्यांनी सोलापुरातील मजरेवाडी येथील गॅलेक्सी पनाश या नावानं रहिवासी फ्लॅट आणि व्यापारी दुकानगाळ्यांची विक्री करण्याचा प्रकल्प चालू करून गॅलेक्सी पनाश या प्रकल्पातील दुकानगाळा क्रमांक 21 हा फिर्यादी शैलेंद्र किसन गायकवाड व 51, व्यवसाय व्यापार, राहणार विशालनगर, पिंपळे निलेख, पुणे यांना खरेदी देऊन जून 2021पर्यंत ताबा देतो असं सांगून फिर्यादीकडून 45 लाख रुपये रक्कम घेऊन रजिस्टर साठेखत लिहून दिलं. गॅलेक्सी पनाश हा प्रकल्प जलद गतीनं विकसित करण्यासाठी फिर्यादीकडून 15 लाख रुपये रक्कम घेतली. असं असताना त्यांनी दिलेल्या मुदतीत गाळा क्रमांक 21 आणि रक्कम 15 लाख रुपये फिर्यादीला परत न देता त्या बदल्यात फिर्यादीकडून आणखी 4,58,000 रुपये घेऊन गॅलेक्सी पनाश या प्रकल्पातील रहिवासी फ्लॅट क्रमांक 1201 आणि 1202 असे दोन फ्लॅट 64 लाख रुपयांना खरेदी देतो असं सांगून 31/12/2022 रोजीपर्यंत दोन्ही रहिवासी फ्लॅटचा ताबा देतो असं सांगून त्यांनी आजपर्यंत फिर्यादीकडून घेतलेली रक्कम किंवा दोन रहिवासी फ्लॅटचा ताबा दिलेला नाही. याशिवाय फिर्यादीला विश्वासात घेऊन सर्व रक्कम व्याजासह परत देण्याचं आमिष दाखवून फिर्यादीकडून आणखी 19 लाख रुपयांची रक्कम घेतली. अशी एकूण 83,58,000 रुपये ही अमित थेपडे आणि मोनाली थेपडे यांनी फिर्यादीकडून बँकेमार्फत वेळोवेळी स्वीकारून त्या बदल्यात त्यांनी फ्लॅटचा ताबा दिला नाही. याउलट फिर्यादीकडून घेतलेल्या 83,58,000 रुपये रकमेच्या बदल्यात विविध व्याजदरानुसार रक्कम 1,25,30,500 रुपये देतो असं सांगून 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र रजिस्टर नोटरीनं लिहून देऊन न वटणारा मनोरमा कोऑपरेटिव्ह बँकेचा धनादेश दिला. अशा प्रकारे आरोपींनी फिर्यादीचा विश्वास संपादित करून फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली म्हणून अमित थेपडे आणि मोनाली थेपडे यांच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक तरंगे हे करतायत.